महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोफत वीज देण्याबाबत काही महत्वाच्या घोषणा केलेल्या आहेत तर पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या घोषणा आहेत त्या आणि आता मला सांगताना आनंद वाटतो महाराष्ट्रातलं पहिलं सौर ग्राम हे देखील मान्याची वाडी हे देखील साताऱ्यामध्ये होत आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होत आहे याचा फायदा काय या गावातल्या सगळ्या आमच्या नागरिकांना आता वीज मोफत मिळणार आहे घरची वीज दुकानाची वीज सगळी वीज मोफत माननीय प्रधानमंत्री मोदयांनी प्रधानमंत्री सूर्य घर योजना आणली या, या योजनेच्या अंतर्गत या गावामध्ये आपण काम केलं आता त्यांना एक नवा पैसा देखील भरावा लागणार नाही या गावाचं सगळं मिळून महिन्याचं वीज बिल सव्वा पाच लाख रुपये होतं आता ते शून्यावर आलाय एक पैशाचं बिल देखील आम्हाला या ठिकाणी भरावं लागणार नाही खरं म्हणजे मला या गावाचं अभिनंदन केलं पाहिजे कुठलीही योजना आली तर पहिल्यांदा हे गाव पुढे असत आणि या गावाने यापूर्वी देखील अनेक चांगली कामं केलेली आहेत पन्नास लाखाचा पुरस्कार देखील मिळवलेला आहे आता इतरही गावांना विनंती करतो तुम्ही ही पुढाकार घेतला तर तुमचे गाव आम्ही ग्राम करू कोणालाही विजेचं बिल भरावं लागणार नाही म्हणजे शेतीचंही मोफत आणि घरातलंही मोफत अशा प्रकारची योजना आज या ठिकाणी आपण आणलेली आहे